नमस्कार. भरपूर पाऊस झाला आमच्या इकडे. पाठीमागं तुम्हाला ऊन पडलेलं आहे, पण पाऊस भरपूर झाल्यामुळे गिरायक आहे रस्त्यावरती. हे वडळी रोड बोललो जातो, म्हणजे अं, मांडवगण रोडला आहे गुगल वडगाव, फक्त येवाडामुळं नाव आहे. बाजूला पाहुणचार हॉटेल आहे आणि आता गरम गरम भजे काढलेले. आवड लहान लहान मुलं. हे भजे आवर्जून मॅडमने संपवीत आणले. आणि का खाऊ वाटते तुला अशी भजे?
ते
ते काय
खानदानी हे आले अनुवंशिकतेने माझ्या आवड आली.
तेलकट खायची
तेलकट नाही ते, ते स्वादिष्ट आहे.
मिसळ एक आवर्जून श्रीगोंद्यात मिसळ खायला पळते.
मिसळ, वडापाव.
हिच्या वडिलांना जिलेबी आवडते,
ती नाही आवडत.
ती नाही आवडत ना? मग ती कसं काय हुकलं तुझं?
हे आवडतं आम्हाला दोघांना.
हा
हे आवडतं आम्हाला दोघांना.
नाही, ती कसं काय हुकलं असं मला तेच मला आवर्जून सांगायचं.
काय काय चाललं?
इतके भजे बघितले मी आता, ती काय सोडेत काही रोज?
सगळे नाही खाणार मी, थोडंच खाणार.
हा बस हो एकच प्लेट. एक काम कर, पाव खाऊच नको, अजून एक भजे प्लेट खा. भजे म्हणजे फक्त भजे खा.
मला लापशी खायची.
बघितलं का लापशीचं नियोजन चाललंय मॅडमचं. त्यांनी काय कुठलं काय नव्हतं. मिरच्या काय कुठलं होती सर?
ते काय मसाला कुठला होता?
मसाला कुठला?
चार अद्रक.
अद्रक अद्रक आता गरम ते तापवायला ठेवलंय ना.
चहा.
हे आपलं कोणतं तेल असते?
ही सोयाबीन असतं.
सोयाबीन आपलं रेग्युलर खाण्यातलंच आहे ना. बघितलं यांनी काहीतरी सोडलंय आता. भारी वाटतं उकळताना ते.
हम्म.
ज्या मिरच्या तुम्ही त्यांनी टाकला आता अशा स्वरूपात जे दिसतात त्या आवर्जून इथं बनवतात. बघा हाताखाली किती माणसं लागू शकतात एखादा धंदा करायचं म्हणलं. किती वर्ष झाले हो सर तुम्हाला? किती वर्ष झाले?
इथे दोन.
हा दोन. अगोदर काय केलं मग?
हं?
अगोदर आचारीच होते ना कुठं?
आचारी आचारी.
आचारी लाईन सोपी नाही ना, कष्ट सगळे अंगावर आहे.
नाही नाही, काम हे कष्ट.
ज्या दिवशी काम त्या दिवशीच पैसे.
पैसे.
या जाऊन धंदा पाहिजे आहे का ना खरा?
बस बस बस. एकच नंबर.
रेग्युलर पैसे येणार सोय. ज्या दिवशी आपलं असले काम करेन त्या दिवशी पैसेच नाही तर पैसेच नाही. तर ते नाही का युट्यूबला व्हिडिओ लोक बघत आहेत, पण पैसे आमच्यासारख्याला. आमचं युट्यूब एकदा टाकला की मग आयुष्यभर परत त्यातून चालला तर.
पस्तीस छत्तीस वर्ष झाली काम करतो.
मग सोपा नाही एवढं. वा वा, हे असं ही ना ही ब- बरं का, हे जे आहे ना हे ते आपण काय बोलतोय, नाही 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 डोसा असतो ना, डोसा, प्लेन डोसा हेच आहे ना?
हम्म. बॅटर. हा, प्लेन डोसा. हा, त्या त्याला वेगळा राहतो थोडासा. त्यात कांदा वगैरे, यात कांदा नसतो.
फक्त एवढा फरक आहे ना, बाकी काय फरक राहणार जास्त? बटाटा तर हाच आहे ना उकडलेला.
जिरे मोहरी बाकी सगळं असतं. हा.
आता इथं गुळाचा का च- चहा तुम्हाला कोणता आवडतो वैयक्तिक?
नाही नाही, साखरेचा आहे आपला.
साखरेचाच.
काय चहा तर घेत नाही, पण चला पाहुण्याकडे गेलं तर सा- साखरेचं तेव्हा
हा, दोन्ही पिताय ना? श्रीगोंद्यात पेलेले आहेत का गुळाचा वगैरे कधी? मी सांगितलं का आता ही डायरेक्ट धडधडीत ही हॉकी दाखवलंय, ऍड्रेस सांगायला काय ते काय?
निसर्ग घ्या असा.
अहो हे दाखवलं ना गुगल वडगाव, ही ही वडाच झाड म्हणले की लक्ष देईन लोकांना, जे या रूटने गेलंय त्यांना.
हा, ये बघू.
तुम्ही डेकोरेट भारी केलेले, फक्त ते नाव नाव दिसलं ना मला बाहेर दाखवलंय मी पाहुणचार.
आतमध्ये आहेत ना, आतमध्ये.
अं, हे गुगल वडगाव मधील चौकातच त्यांचं हॉटेल आहे.
बरं घ्या मग.
मी काय हॉटेलची ॲड नाही करत, आम्ही जस्ट चाललो होतो, नाही तर कन्फ्यूज होतील. ते हिला भजे खायचे होते
हम्म.
का खायचे होते सगळं?
मलाच लागतं सगळं खायला.
मी हां म्हणजे मी खात नाही, खरं सांग.
गाल बघा माझे खाऊन खाऊन.
मी लापशी खाणार आहे, मी म- सासरवडीत लापशी केलेली.
नका आता तुमचं ऐंशी ब्याऐंशी किलो वजन आहे माझं, खाऊन वाढत.
अरे मग जर मी जर लय साठ किलो पन्नास किलो दिसलो, मी सापही दिसायचे माझे. आज थोडी ऐंशी ब्याऐंशी मी काय चांगलं वजन आहे माझं.
बरं बरं, चला आता.
भैया.
चालायचं. हे परत एकदा ॲड्रेस सांगतोय, चौकातच आहे, आवर्जून तुम्ही भेट चला.
आणि टेस्ट छान आहे, टेस्ट टेस्टेड पाहिजे.
टेस्ट छान आहे. हां, आम्हाला आता मिरजगावचा एक वडापाव आवडतो, आवर्जून त्या डाळीचा वडापाव खायचा आम्हाला. खायचा असेल तो एवढे असं का आला असं कुठलंय? हा हा, हे बेसनचाच वडापाव आहे ना तुमचा?
हा, बेस.
डाळीचा केलाय कधी? खाल्लाय कधी?
नाही केलं तर एकदा प्रयोग केला, पण ती डाळी उपलब्ध होत नाही ना आपल्याला काय.
कसली डाळ असती?
काय नाही, हरभरा डाळ भरडून आण- भरडून आणायची.
तेवढंच आहे ना फक्त?
हा, बारीक बारीक.
बघा हरभऱ्यात डाळ खा किती पण वडापाव. कुठला काढला? मायजळगाव मिरजगाव?
माझी आई ओरडन तिकडे, चला तिचा फोन आलाय.
आईचा फो आईचा फोन येतोय तिला, पण मला मेवण्याचा,
हो भैया, लो ना.
आई नाही.
मग मला मेवण्याचा आला ना, सागर भाऊचा फोन आला मला. मी आता बाय बाय.